एका idli बॅटरपासून 6 वेगवेगळ्या रेसिपीज आणि टिप्स इथे कव्हर केलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्यानंतर जे पण मी रेसिपीज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की येईल. सर्वप्रथम 3 पेले तांदूळ, 1 पेला उडीद डाळ आणि पाव चमचा मेथीदाणे व्यवस्थित 3 ते 4 वेळा धुवून घ्यायची आणि धुवून घेतल्यानंतर त्याच पेल्याच्या मापाने 1 पेला पोहे घालून एकदा धुवून घ्यायचं त्याच्यामध्ये आणि धुवून चांगलं ती पाणी घालून 4 ते 5 तास आपण भिजत ठेवून द्यायची. 4 तासानंतर अगदी थोडंसं पाणी घालून मिक्सरला चांगलं वाटून घ्यायचं आणि वाटलेलं सगळं एकत्र करून 5 मिनटं तरी चांगलं फेटून घ्यायचं एका वन सिंगल डायरेक्शनमध्ये आणि रात्रभर फर्मेंटेशनसाठी ठेवून द्यायचं डब्यामध्ये झाकून. आता तुम्ही पाहू शकतात व्यवस्थित असं पीठ आलेलं आहे, प्रॉपरली फर्मेंट झालेलं आहे आणि त्याच्यापासून तुम्ही पाणी न घालता फक्त मीठ घालून इडल्या बनवू शकता. तर इडलीच्या भांड्याला सर्वप्रथम कोरडं करून त्याच्यामध्ये तूप किंवा बटर लावून घ्यायचं. तूप किंवा बटर लावल्याने idli व्यवस्थित असे निघतात. तर तुम्ही पाहू शकतात मी व्यवस्थित असं तूप लावून घेते इडलीच्या मोल्टला आणि त्याच्यामध्ये हे इडलीचं बॅटर घालून 10 मिनटं वाफेवर शिजवून घ्यायचं. जर तुमच्याकडे इडलीचं मोल्ट असेल तर इडलीच्या मोल्टमध्ये शिजवू शकता. अदरवाईज जर असं कुकर असेल तर कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून शिटी न लावता 10 मिनटं ठेवून द्यायचं आणि 10 मिनटानंतर कुकर चांगला थंड झाल्यावर 10 मिनटानंतर हे थोडंसं पाणी शिंपडून व्यवस्थित अलगद अशा इडल्या निघतात, मऊ आणि कापसासारख्या अशा सॉफ्ट होतात. तर तुम्ही पाहू शकतात व्यवस्थित तूप लावल्यामुळे हे व्यवस्थित असे निघत आहे, मोल्टला काहीही चिकटलेलं नाही आहे. त्याचप्रकारे dosa बाईट बनवण्यासाठी थोडंसं पीठ मी इथे काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडंसं पाणी घालून ढवळून घ्यायचं. आणि बटाट्याच्या भाजीसाठी थोडंसं तेलामध्ये फोडणी द्यायची, राई, जिरं, कढीपत्ता, मिरची आणि थोडेसे चणा डाळ आणि कांदा एकदम बारीक चिरून घालायचा आणि त्याच्यामध्ये मीठ, हळद आणि आमचूर पावडर, भरपूर सारी कोथिंबीर आणि बटाटा स्मॅश करून घालायचा आणि थोडंसं पाणी घालून चांगला बटाटा शिजवून घ्यायचा. जर तुमचा बटाटा चांगला व्यवस्थित शिजला असेल तर पाणी अगदी कमी घाला आणि असे छोटे छोटे बॉल करून घ्यायचे बटाटा वड्यासाठी. आणि आप्याच्या पात्राला थोडंसं तेल घालून हे आपलं बॅटर ओतून घ्यायचं एक एक चमचा आणि त्याच्यामध्ये हे जे बॉल बनवून ठेवलेले आहेत बटाटा वड्यासारखे ते मध्ये घालून घ्यायचे.
आता तुम्ही पाहू शकता सगळ्या मोल्टला मी एक एक चमचा घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे बटाट्याची भाजी भरायची आणि त्याच्यावरतून एक थोडंसं एक चमचा अजून ओतून घ्यायचं बॅटर एका चमच्याने अलगद असं, आणि त्याच्यावर झाकण लावून मंद आचेवर 5 मिनटं ठेवून द्यायचे. वरचं बॅटर कोरडं झालं, नंतर चेक करून वरचं बॅटर कोरडं झालं तर तुम्ही फोकच्या साहाय्याने किंवा चमच्याने असे उलटून खरपूस असे भाजून घेऊ शकतात. आणि हे आप्पे चटणीबरोबर, व्हाईट चटणीबरोबर खूपच चवीला छान लागतात. तर अशा प्रकारे तुम्ही आप्पे बनवू शकतात असे masala dosa bytes. खोबऱ्याच्या चटणीसाठी अर्धा नारळ मी इथे घेतलेला आहे आणि पुदिना, कढीपत्ता, कोथिंबीर, 2 मिरच्या, लसूण, मीठ आणि साखर थोडीशी चवीनुसार घ्यायची आणि सगळं हे वाटून घ्यायचं. आधी कोरडं वाटून घ्यायचं आणि त्याच्यानंतर थोडंसं पाणी घालून घट्ट चांगलं वाटून घ्यायचं. अशा प्रकारे ही आपली चटणीही रेडी आहे. आणि चटणीला तडका देण्यासाठी राई, जिरं, कढीपत्ता, हिंग घालून इथे मी चटणीला फोडणी दिलेली आहे वरून आणि ती थोडीशी झाकून ठेवायची, त्यामुळे चांगली फोडणी लागते चटणीला आणि नंतर ढवळून घ्यायचं. तर इथे आपली अशी पुदिना कोथिंबीरची चटणीही रेडी आहे आणि आपले आप्पेही रेडी आहे. ही चटणी सगळ्यांबरोबर खूप टेस्टी अशी लागते. आणि नंतर आपण dosa बनवण्यासाठी थोडंसं पीठ थोडंसं इडलीचं पीठ काढून घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, मीठ टाकायचं आणि पॅन चांगला कडकडीत तापला ना तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आणि तेल घालून शिंपडून घ्यायचं आणि असा dosa काढून बटाट्याची भाजी जी बनवलेली आहे त्याच्यावरती बटाट्याची भाजी लावून वन साईडनी तुम्ही रोलही करू शकतात अशा प्रकारे आणि असा कुरकुरीत dosa इथे होतो. तर तुम्ही बघू शकता इथे dosa ही रेडी आहे. आता sandwich dhokla बनवण्यासाठी एक वाटी इडली बॅटरमध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि एक मोल्टला किंवा एक असं कुकरच्या भांड्याला चांगलं तेल लावून त्याच्यामध्ये एक वाटी इडलीचं बॅटर ओतून कढईमध्ये पाणी घालून ते थोडंसं वाफेवर शिजवून घ्यायचं 5 मिनटं. त्यानंतर मध्ये ग्रीन कलर करण्यासाठी इथे मी ग्रीन चटणी बनवून घेऊया. त्या ग्रीन चटणीसाठी पुदिना, कोथिंबीर, मीठ, जिरं, लसूणच्या पाकळ्या, 2 मिरच्या, डाळ, लिंबू पिळून मिक्सरला वाटून घ्यायचं त्या आणि ही चटणी एक वाटी बॅटरमध्ये घालून घ्यायचं.
आता तुम्ही बघू शकता मस्त ग्रीन कलर आलेला आहे आणि इथे हे कोरडाही झालेला आहे पहिलं बॅटर. मग हा दुसरा लेअर आपण लावून घेऊया. हा दुसरा लेअर पण 5 मिनटं असं वाफेवर ठेवून द्यायचा. नंतर हा तिसरा लेअर लावून घ्यायचा व्हाईट कलरचा आणि 5 मिनटं वाफेवर ठेवून द्यायचं आणि टोटल 20 मिनिट्स हा वाफवून घ्यायचा. आणि एका सुरीच्या साहाय्याने किंवा असं टूथपिक टाकून बघायचं तर व्यवस्थित असं शिजलेला, टूथपिक असं क्लीन असेल तर व्यवस्थित असं शिजलेलं समजू शकतात. आणि तडका देण्यासाठी तेल चांगलं तापलं की राई, जिरं, कढीपत्ता, हिंग आणि मिरच्या उभ्या करून घ्यायच्या आणि तीळ टाकायचा आणि असं ढोकळा असा कापून त्याच्यावर हा तडका देऊन द्यायचा. आणि अशा प्रकारे चवीलाही खूप छान लागतो तडका. आणि त्याचनंतर आपली दुसरी रेसिपी ओनियन उत्तप्पा आपण बनवून घेऊया. ओनियन उत्तप्पा बनवण्यासाठी जे इडलीचं पीठ आहे त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून असा स्लाइडली तव्यावर पसरवून घ्यायचं. त्याच्यामध्ये कांदा, कोथिंबीर, मिरची आणि जी पोडी पावडर आहे ती मी इथे वापरलेली आहे. आणि वरून तेल घालून असं व्यवस्थित एका साईडनी भाजून परतवून घ्यायचं. अशा प्रकारे दुसऱ्या साईडनी हे कांदा चांगला सॉफ्ट झाला की आपला हा ओनियन उत्तप्पाही रेडी होतो. आपल्या चॅनलवर पोडी पावडरची ही रेसिपी ऑलरेडी शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, ते तुम्ही चेक करू शकता. आणि अशा प्रकारे आपला हे ओनियन उत्तप्पाही रेडी आहे. आणि त्याच उरलेल्या इडलीच्या बॅटरमध्ये थोडंसं मीठ, जिरं, चिरलेला कांदा, मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून थोडंसं 1 चमचा तांदळाचं पीठ घालून असं घट्टसर भिजवून असे मीडियम फ्लेमवर गोल गोल भज्यांसारखे करून तुम्ही असे गुलगुले बनवू शकता. तर अशा प्रकारे आपले गुलगुलेही रेडी आहे. चवीला खूपच छान लागतात. तर या प्रकारे तुम्ही नवीन नवीन रेसिपीज ट्राय करू शकता. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करून सांगा कोणती रेसिपी तुम्हाला जास्त आवडली ते, आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.